काय म्हटलं, हसत खेळत काय?
आज मरायचं, हे करायचं.
हां.
उद्याची चिंता आज करत बसायचं नाही. कल किसने देखा.
संदेश आहे, जाग्याला पडलं जर ही गांड रांड चिमा चिरापली, रांड असं करतेस, हे बंद.
हां. तोंड बंद.
इकडं वर्ण सोडायचं बंद होणार.
हां.
बापू थोडंच शांत बस, तुझा तुका एकदम बंद.
हं, हं.
अशक्तपणा आलेला असतोय. चार ते पाच दिवसाच्या आत आपला कारभार होऊन जातोय स्वच्छ.
हम्म.
कोणाला घाण वाटली नाही पाहिजे.
आमचा आजा तसंच असायचा.
म्हणजे बापू, तुम्हाला तुमच्या जीवनाचं तत्वज्ञान एक वेगळं दिसतंय मला, की मृत्यू जरी जवळ आला तरी अन्नपाणी वर्ज्य. म्हणजे जसं की बाबा आपण आता टिकणार नाही जास्त, तर उगाच खात बसून जीव जगत बसत त्यात काही अर्थ नाही.
नाही नाही नाही, सोडून बंद, तर ते स्वच्छ मरण.
हां.
नाहीतर मरणाला काय करता पुजायचं. आता माझी भाऊजाई आहे ना, एक वरी झालं ते सोना कट्टा.
हां. बरं बापू, मला एक सांगा, चांगलं मरण कोणाला येतो?
हे बघा, आता माझ्या देखत किती पापी होता आणि मरण बी किती त्याला किती चांगलं आलं. अगं त्याचं पाप तुला दिसलं तुझ्या डोळ्याला, पण त्यानं आधी केलेलं पुण्य, ती पुण्याचा साठा त्यानं हरिनामाचा साठा करून ठेवला आहे.
हम्म. हां.
माणूस पैशानं बँक भरतो, ती कवा बी काढली उपयोगाला येत्या. पैसा नाही तर जगता कशाला, असं एक नाटकच होतं.
हां. हो.
मग ती पैसे बँकेतलं काढून काढून संपल्यावर त्या बँकेतनं काढायचं काय?
खरं आहे.
तर आम्ही जी बँक भरलेली आहे त्या बँकेतला पैसा कोणालाही काढता येणार नाही.
हं.
आम्ही ज्या वेळेला जाग्याला पडतो त्यावेळेला त्यातला पैसा आमच्या कामाला येणार आहे.
हरिनाम.
म्हणजे आपलं सत्कर्म,
सत्कर्म, हरिनाम, नाम जप.
हरिनाम, नाम जप.
प्रत्येक नामाचं तिथं आकडाच पडलेला आहे बँकेत त्या हरिनामाची बँक ती संपत नाही, संपत नाही.
हो हो हो. म्हणजे संपत नाही आहे किती काढलं तर. हां.
आणि कुणी कुणी त्यात दोन पैसेसुद्धा टाकले नाहीत, त्याचं काय? कोणीकडे बी जाऊन कोणीकडे बी कुठे कुत्रेवानी गटारा शेजारी मरते, कोण कुठं झाडावर पडून मरते.
म्हणजे कर्माची फळं म्हणतात त्याला.
कर्माची फळं.
हां.
पण ती कर्माची फळं भोगायच्या अगोदर ती कर्माची फळं तोडून टाकायला फक्त पांडुरंगाचं हरिनाम.
हो. आणि म्हणूनच तुम्ही अ, तमाशा परंपरेत असून सुद्धा अभंग लिहिलेले आहेत, हे वैशिष्ट्य आहे.
म्हणून होय
किती अभंग आहेत तुमचे?
बरंच असतील मग.
हां. बापू, तुमच्या सतत हसण्याचं आणि सतत आनंदी राहण्याचं रहस्य काय हो?
पण पण रहस्य एकच, जसा हसत जन्माला आलास, थोडासा रडलाच व्हायच्या पोटातनं बाहेर पडताना का?
हं.
तर तुला ते सोसलं नाही, पण तुझ्यापेक्षा आईनं किती सोसलं असेल.
बाहेरचं वातावरण.
हो.
बाहेरच्या वातावरणात तुला दोन पुसवून अगदी व्यवस्थित केला म्हणजे तू हसायला सुरुवात. जसा लहानपणी हसलास तसा मरताना सुद्धा हस. ती हसण्याची शक्ती तयार कर. त्यासाठी कुकर्म करू नकोस, पाप करू नकोस, आईवडिलाशी चांगलं सांभाळ, आनंदित राहा आणि पांडुरंगाचं नाव घेत ती भक्ती मार्गाची बँक भर.
म्हणजे आनंदित राहा सतत. पुढचा विचार करू नकोस. माझं कसं होईल याची काळजी चिंता करू नको.
का चिंता चिंता करायची नाही.
हां.
मी बापाला बरं का सर उदाहरण सांगितलं आहे विनोबा भावेचं.
होय.
तो दूरदर्शनवरून तो म्हणून विनोबा भावेचं मृत्यूचं ती क्षण दाखवत होते.
हं.
त्यावेळेला एक मुलगी, बाबा पाणी लीजिए, चुप असं म्हणायचं, एवढा प्रसन्न चेहरा त्याचा झालेला होता जीव जाताना. आनंदी हसत विनोबा बाबा गेलेले होते. ते मी माझ्या डोळ्याने बघितले.
बापू, अ, जीवनाचा विचार करणारी आणि खरोखर ज्याला जीवनाचं महत्त्व कळालंय आणि जगण्यात आपण आयुष्य खूप चांगलं घालवलंय, अच्छा तुमच्या असलेल्या सगळ्या इच्छा पूर्ण केलेत, दुसऱ्याचं वाईट केलं नाही, अशी माणसंच मरणाला भीत नाहीत.
हां.
ए सांगतोय ना का कधी बी ये घेऊन जा, आणि माझं काम अपुरं आहे तवर तुला येता येणार नाही.
मग मुद्दा काय बाबा.
मग मी तुझ्या यमाचा बी बाप आहे.
हां.
होय, हे काम अपुरं ठेवून कोणी नेशील का तू?
हो.
गौंडी काम मलाच दिले, शिरस शिरस त्याचा भीत पुरी होऊ दे, इमारत पुरी होऊ दे आणि मग घेऊन जा की.
हो. हो. म्हणजे तुम्ही खरोखर आध्यात्मिक परंपरेशी नातं जोडताय, पांडुरंगाशी तुमची निष्ठा आहे, त्याचबरोबर जीवनात तुमच्या तुमचा सगळा प्रवास आनंदी, रोज तुमचे छंद जपताय, व्यायाम करताय आणि आनंदी राहताय.
होय,
म्हणजे त्यामुळं तुम्ही माझं कसं होईल आणि मी कधी मरेन याचा विचारच करत नाही.
कधीच विचार केला नाही आणि विचार करायची गरजही नाही. आत्तापर्यंत तुम्हाला सांगतो, लग्नाच्या अगोदरपासून ओम नमो शिवाय नमः, ओम नमो शिवाय नमः ह्यो एकशे दहा वेळा जप करतो मी, सकाळचा, संध्याकाळी एकशे दहा वेळा.
हं.
मग ह्या शिवशंभो ब्रह्मा विष्णू महेश ह्यांचा काही समावेश आहे.
हं. हं, हं, हं,
दत्तगुरुला तीन तोंड आहेत.
हं.
अनुसयेचे सत्व आगळे एक अभंगच आहे की लिहिलेला मी.
तिन्ही देव.
हो.
दत्तगुरु माता दत्तगुरु पिता, बहीण भाऊ चुलता जिवाळा तू दत्ता, दत्तगुरु माता. ब्रह्मदेव तूच विश्वाचा निर्माता, दत्ता विश्वाचा निर्माता, महाविष्णू तूच पालन पिता, दत्ता पालन पिता, तूच महेश्वरा जन्म मरण गाता, तूच महेश्वरा जन्म मरण गाता, दत्त गुरु माता. मी तुझे वासरू मी तुझे वासरू तूच गोमाता दत्ता तूच गोमाता. नको पाना चोरू आई अठरा धारा पाजता, अठरा धारा पाजता. ऋण कसे विसरू मी दत्त आई माता, ऋण कसे विसरू मी दत्त आई माता, दत्त गुरु माता. पुनर्जन्मदाती तुझे अनुसया माता दत्ता अनुसया माता. आत्री ऋषी तुझा पालन पिता दत्ता पालन पिता. दत्त गुरु जन्माची आगळीच गाथा, दत्त गुरु जन्माची आगळीच गाथा, दत्त गुरु माता. शाहीर रामहारी कवी गुण गाता दत्ता कवी गुण गाता. बीड झालो सुखी मी आता दत्त नाम घेता घेता दत्त नाम घेता. झालो सुखी मी आता दत्त नाम घेता दत्ता दत्त नाम घेता. बीडीचा वानसर वाचे तुझी गाथा, बीडीचा वानसर वाचे तुझी गाथा. दत्त गुरु माता दत्त गुरु पिता.
खूप बापू तुम्ही एक थक्क करून सांगणारा एक प्रसंग मला आठवतोय नेहमी की तुमचं पाठांतर जबरदस्त आहे आणि आठवणींचा तुमच्याकडे खजिना आहे आणि त्या जोरावर तुम्ही इतकं जीवनाचं तत्वज्ञान सांगायला लागलाय. बसल्या बसल्या सुद्धा मृत्यूला न घाबरणारे तुम्ही आणि अजून माझं कार्य अपुरं आहे म्हणणारे आणि स्वतः कुटुंबामध्ये गावामध्ये सतत आनंदी राहणारे तुम्ही बापू महाराष्ट्राला खूप एक आदर्श आहे आणि हा आदर्श महाराष्ट्रातल्या तरुणांनी आज घेतला पाहिजे. मला खूप बापू तुमच्याविषयी एक हेवा वाटतो की तुम्ही खूप चांगला आमच्या समाजात आहे, आम्हाला एनर्जी मिळते याच्यातनं. काय म्हणायचं?
एक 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 गोष्ट बापूच्या विषयी सांगतो. बापूच्या नावामध्ये राम आहे आणि कामामध्ये राम आहे.
हां. हो.
बापू अशी व्यक्ती आहे की नावात राम आणि कामात हराम बापूला कधी खपत नाही.
नाही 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 नाही
हां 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 हां
माहिती जर सांगतो.
नाही.
बरोबर बरोबर. काय म्हणायचं आहे तुम्हाला?
हां.
काम काम म्हणजे कार्य, कार्य देव, प्रयत्न परमेश्वर.
हं.
प्रयत्न करून काम मिळवायचं आहे.
हं.
कामच देव आहे. काम केलं तर दोन पैसे मिळणार आहे, मिळणार, आपण पोटाला खाणार आहे.
खरं आहे, पोट भरणार आहे.
पण काम तिथं हराम नाही पाहिजे.
हम्म.
कष्ट घाम गाळून कष्ट करा, त्या कष्टाचा पैसा तुमच्या संसारात व्यवस्थित लागेल. हरामगिरीनं मिळवलेला, चोऱ्या माऱ्या करून मिळवलेला पैसा एक दिवस तुमच्या जीवनाला धोका देणार, तुम्हाला माणसातनं बाजूला काढून टाकणार. तर कार्य हे देवाचा अवतार आहे आणि प्रयत्न हा परमेश्वर आहे.
खरं आहे.
प्रयत्न केल्याशिवाय काम मिळत नाही, काम मिळाल्याशिवाय पोट भरत नाही, बायका पोरं जगत नाहीत. मग कामाला देव समजा, ते करा, तिथं परमेश्वर आहेच तुम्हाला. नीतिधर्मानं काम करत गेला तुम्ही की तिथं परमेश्वर पाठीशी आहे
हं.
कामात रामात.
बापू, हे कळणाऱ्याला आहे ना,
हा.
करणाऱ्याला होय.
म्हणजे कळालं तर जीवन पुढे जाणार आहे. ज्याला कळत नाही त्याचं जीवन संपतंय ना.
आणि मग ती लवकर जाते,
हा, मग त्याचं हे जीवनाचं तत्व कळत नाही. म्हणजे व्यसन किती करावं, वागावं कोणाशी किती, किंवा कष्ट करू करायचं नाही, आयशारामी राहायचं, ह्याच्यामुळं काय होणार हो, जीवन पुढं जात नाही ना.
हा जात नाही पुढे. आता नाही त्या दिवशी वळवावळवी करून तरी ते दत्तगुरूच्या ध्वजावर आणला अभंग.
मग आप
शेवटचं माणसाचा दिवस कसा असते की त्या दिवसाला लपेटून धरलं पाहिजे माणसानं.
हं. हं.
त्यावरती अभंग पहाटेचाच अभंग तुम्हाला मी दोन त्यावेळेला पाठांतर नव्हता तरी बी आपलं सर सांगायचं ते वय त्यांच्याजवळ मी म्हणा तो अभंग.
खरं आहे.
थकली रे दत्ता कुडी चाले ना पाय गाडी, थकली रे दत्ता कुडी चाले ना पाय गाडी, संसारी नसे गोडी लागली दत्त भजनाची गोडी, लागली दत्त भजनाची गोडी. बालपणामध्ये खेळी रमलो, बालपणामध्ये खेळी रमलो, तारुण्यामध्ये संसारी रंगलो, वृद्धपणी देवा धरणी पडलो, वृद्धपणी देवा धरणी पडलो, हाती काठी लाकडी लागली हरिभजनाची गोडी, लागली हरिभजनाची गोडी.
हा. वा.
माय पित्यान जन्म देऊन, माता पित्यान जन्म देऊन, दाखविले दत्ता सृष्टी दर्शन, दाखविले दत्ता सृष्टी दर्शन. उपकार थोर त्यांचे देवाहून, उपकार थोर थोर त्यांचे देवाहून, शिवशक्ती जोडी लागली दत्त भजनाची गोडी, लागली दत्त भजनाची गोडी. माय पित्याची केली सेवा, माय पित्याची केली सेवा, मात अध्यात्म भक्तीचा दत्त ठेवा. मातृभक्त आवडे देवा, मातृभक्त आवडे देवा, आसमानची फडके गुढी लागली दत्त भजनाची गोडी. शाहीर रामहारी कवीची गोडी, शाहीर रामहारी कवीची गोडी, जीवन सागरी माझी होडी, जीवन सागरी माझी होडी. दत्त गुरु लावा पहिलं थडी, दत्त गुरु लावा पहिलं थडी, मरून जगण्यात गोडी लागली दत्त भजनाची गोडी, लागली दत्त भजनाची गोडी. पाठचा लिहिलेला अभंग.
बाप हो बापू, हे तुमच्याकडे जी कवी कल्पकता आहे की नाही त्याला तोड नाही. आणि विशेषतः एखादा अभंग असो किंवा एखादा आध्यात्मिक गीत असो किंवा देव देवतांच्यावर लिहिलेली गाणी असू दे, की तुमच्या त्या गाण्यामध्ये एक लय आहे. तुमच्या त्या गाण्यामध्ये लयबद्धता तर आहेच, पण त्याचबरोबर आशय संपन्न ही गीत आहेत सर.
हा हा कारुण्य कारुण्य हा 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 हो हो हा.
आशय संप हां, त्याच्यात कारुण्यता आहे. आलं का लक्षात? त्याच्यात गेयता आहे. पण बापू हे सगळं करता करता तुम्हाला एक मला विचारायचं आहे की तुम्ही चाली तुमच्या वेगवेगळ्या, ती चाल कशी काय बसवताय हो?
चाल अशी तुम्हाला सांगतो, ह्या काव्य करण्याचं एक रूपच असं आहे.
हां.
आधी कपडे शिवायचे आणि मग पोराला जन्म घालायचा. कपड्याच्या मापानं पोरग तयार करायचं.
हां, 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 हां.
काव्याचं स्वरूप कसं आहे काव्य तयार करण्याचं. आता काव्य तयार करणार आहे त्याची चाल अगोदर फिटिंग तयार करून ठेवायची, तेवढ्या मीटरमध्ये ते बसलं पाहिजे, ते अगोदर तयार करतात.
हम्म.
म्हणजे आधी चालीचा विचार, पुन्हा जर एखादा शब्द लांबायला लागला, लांबता ये जरा मागं सरक पुन्हा, आणि पण ते कसं बी मागं सरकून चालत नाही.
म्हणजे आधी तुम्ही चालीचा विचार करताय. हां. हां.
त्या वाक्याला त्या ओळीला अर्थ असला पाहिजे पुढं, नाहीतर ते बिना अर्थाचं झालं अवघड होते.
हं. हो बापू, तुमच्याशी संवाद करता करता अनेक गोष्टी आम्हाला जाणवतात आणि तुम्ही एक चांगले जाणकार गीतकार नुसते नाही आहे तर गायकसुद्धा आहे आणि ते स्वतःची रचलेली गीतं तुम्ही गाताय, त्याच्यात गेयता आहे, लयबद्धता आहे, त्याच्यात आशय संपन्नता आहे. तर ही एक सुंदर आहे. चव्हाण सर सुद्धा खूप सुंदर प्रतिक्रिया देत आहेत. अ, आपल्याकडे योगेश पाटील बसले आहेत. आपण मगापासून बापूंशी संवाद करतोय, सगळ्या ऐकतोय.
हो.
हे बापूंचं हे सगळं खजिना आपल्याला दिसतोय. काय वाटतंय हो बापूंच्या गाण्यांच्या विषयी? चाल नवीन नवीन ऐकायला मिळते, तुम्ही पण इतकं मनोर अगदी मन लावून ऐकायला लागलाय, काय म्हणायचं आहे?
अ, मगापासून आपण अ, बापूंच्या गाण्याचा आस्वाद घेतोय. तर अतिशय हरवणारे आणि आशयसंपन्न असे बा बापूंचे गाणे आहेत आणि त्याच्या चाली मनाला भिडणाऱ्या आणि मनाला भावणाऱ्या अशा चाली आहेत. आणि त्यांच्या प्रत्येक गीताचा, प्रत्येक गाण्याचा, प्रत्येक रचनांचा, शब्दांचा आपण जर अभ्यास केला तर त्याचा फार एक गूढ असा एक अर्थ त्या ठिकाणी आपल्याला प्रतीत होतो.
शब्दाचा.
आणि फार सुंदर मना मनाला भावणारे गीत आहेत. त्यांचे वगनाट्य तर आहेतच चांगली, त्याचे आशय संपन्न आहेत, पण त्याच्या प पलीकडं बापूंची जी रचना आहेत, ज्या आता बापूंनी ज्या गायल्या त्या अतिशय मनाला भावणाऱ्या आहेत आणि मनाला आनंद देणाऱ्या आहेत त्या.
खूप सुंदर.
खूप छान.
हे होते योगेश पाटील आणि सावळज. आणि खूप अ, बापूंच्या सहवासात आम्ही सकाळपासून बी डी चव्हाण सर, मी स्वतः डॉक्टर संपतराव पार्लेकर, बापू, आम्ही बापूंच्या सहवासामध्ये वावरतोय आणि आमचा पाय इथे निघेना. आता संध्याकाळ जरी झाली तर इथं बसायला चांगली व्यवस्था आहे, त्याच्यामुळं आम्हाला खूप आनंद मिळतोय. बरोबर आहे?
हो, नक्की नक्की.
धन्यवाद.